नमस्कार मंडळी, तर आज आपण पावसाळ्यात स्पेशल कॉर्न भजी करणार आहोत, म्हणजेच मक्याची भजी. एकदम कुरकुरीत असे होतात, पाण्याचा थेंबसुद्धा वापर न करता आपण हे भजी करणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत, पटकन असे होतात आणि चवीला म्हणाला तर इतर भाज्यांपेक्षा तरी खूपच भारी लागतात बरं का. पावसाळा सुरू झाला की बाजारात भरपूर प्रमाणात येते ती म्हणजे मका. तर प्रत्येक वेळेस मका काय आपण उकडून खाऊ शकत, म्हणजेच काय सारखे सारखे उकडून खायला कंटाळा येतो. मग भर पावसात आपल्याला काहीतरी गरमागरम खाऊ वाटतं. मग अशा वेळेस एकदा एक कॉर्न भजी करून बघा. तर आवाज तर तुम्ही ऐकला असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी हे भजी होतात. तुम्हाला सुद्धा एकदा करून बघायची आहेत का ही भजी? मग व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण मक्याची भजी करणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला हवी मका. तर इथं मी दोन मका घेतलेले आहे, तर दोन मकाची इथं मी आज भजी करणार आहे. मक्याच्या वरती बघा किती पदर असतात, हे आपल्याला असं सोलून घ्यायचं आहे. तर बघा कसं सोलायचं ह्या पद्धतीने. तुम्हाला तिथे सोलूनसुद्धा देतात, तुम्ही जर सोलून मागितला तर. पण जर सोलून आणले तर आपण नेमकं कधी बनवणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. मग हे दाणे जरा सुकले जातात, त्याच्यामुळे शक्यतो करून सोलून नाही आणायचं. तर इथं मी घरी आणल्यानंतर सोलते. तर आता बघा मी सोलल्यानंतर हे किती छान असे मका दिसतात, मस्त ह्याचे ताजे ताजे असे दाणे आहेत. आणि मकासुद्धा बघा कोवळा आहे, म्हणजे जास्त जून निभार झालेला नाही, तर मका असलाच घ्यायचा आहे. तर आता आपल्याला मका कसा सोलायचा आहे ते बघायचं आहे. तर बघा तुम्ही आता अशा पद्धतीने हाताने जरी मका सोलला तरीसुद्धा चालेल. बघू शकता सहज हे दाणे निघले जातात, पण हाताने दाणे काढायला ना जरा वेळ लागतो. मग काय करायचं माहिती आहे का, एका मकाचे दोन तुकडे करून घ्यायचे आणि नंतर मका ना उभा असा पकडायचा आणि चाकूने वरूनपासून खालपर्यंत यायचं. बघा जे मक्याचे दाणे आहेत ते सहज निघले जातात. तुम्हाला कुठली पद्धत आवडते ते तुम्ही करू शकता, म्हणजे हाताने सुद्धा सोलू शकता आणि चाकूने सुद्धा अशा प्रकारे कटिंग करू शकता. तर आता एक मका पहिल्यांदा मी कटिंग करून घेतला, नंतर दुसरा सुद्धा मका कटिंग करून घेतलेला आहे, म्हणजे त्याचे दाणे सेपरेट करून घेतले. आता जे आपले मक्याचे दाणे आहेत ना, ज्याच्यामध्ये आपल्याला भज्यांचं पीठ कालवायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे मक्याचे दाणे घ्यायचे आहेत. तर मक्याचे दाणे इथं आपल्याला काही शिजवून वगैरे घ्यायचे नाहीत, कारण तेलात तळत असताना तो मका शिजला जातो, म्हणून हे अगोदर तळून घेण्याची काहीच गरज नाही. तर आता आपल्याला भरपूर असा ह्याच्यामध्ये घालायचा आहे कांदा. तर कांदा पातळ चिरलेला आहे, चार कांदे पातळ चिरून घेतले, तर एक वाटीभर इतका कांदा आहे तो कांदा घालून घेतला. चार हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या होत्या त्या घालून घेतल्या, भरपूर अशी कोथिंबीर आणि नंतर एक चमचभर ओवा हातावरती चोळून घातलेला आहे. मग आपल्याला घालायचं चवीनुसार मीठ, पण ह्या कॉर्न भजीमध्ये ना म्हणजेच मक्याच्या भजीमध्ये मीठ थोडंसं कमी घालायचं, नाहीतर हे लगेच खारट होतात बरं का. तर आपण मीठ घातलं, पण आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा जरासुद्धा थेंब घालायचा नाही. काय करायचं माहिती आहे का, मीठ घातल्यानंतर आपल्याला मस्तपैकी हे सगळ्यांचा एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मिठाने ना ह्याला पाणी सुटलं जातं. मग आपल्याला ह्याच्यातच भज्यांचं पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता इथं माझा हात ओला झालेला तुम्हाला दिसत असेल. ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं बेसन पीठ. तर बेसन पीठ इथं एक वाटीभर इतकं घातलेलं आहे आणि नंतर अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. जर ही पीठं विकतची आणली असेल तर ही पीठं पहिल्यांदा चाळून घ्यायची बरं का. आता ही पीठं मी घरी केलेली असल्यामुळे चाळलेली नाहीत, जर तुम्ही बाहेरने विकतची पीठ आणली असेल म्हणजेच बेसनचं पीठ किंवा तांदळाचं पीठ तर ते चाळूनच घाला. तर आपल्याला सगळ्यांचं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने अशा प्रकारे चोळायचं आहे. बघा इथे जस जसं चोळत जाऊ तस तसं याला पाणी सुटतं, वरनं आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. नंतर आपल्याला इथं एक चम्मचभर इतकं तेल कडकडीत गरम करून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. एक चम्मच म्हणजे तेलाच्या किटलीमध्ये जो चमचा असतो बघा म्हणजेच पळी, ती एक पळी इतकं तेल गरम करून घातलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये सोडा घालणार नाही आहोत. मग भजी आपली कुरकुरीत होण्यासाठी इथं मी एक चमचाभर इतकं तेल घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपली भजी ही छान कुरकुरीत होतात, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ घालायचंच घालायचं. तेल घातल्यानंतर छान असं आपल्याला हे बघा ह्या पद्धतीने सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे भज्याचं पीठ छान असं आपलं मळून झालेलं आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. तर त्यासाठी गॅस चालू करून तेल गरम करायला ठेवूयात. तेल हे चांगलं गरम असावं तरच भजी आपली मस्त कुरकुरीत असे होतात, नरम सॉफ्ट होत नाहीत. तर बघा भज्यांचं जे पीठ आहे ते जास्त वेळ आपल्याला मळून ठेवायचं नाही, नाहीतर हे पातळ होत जातं आणि भज्यांना आपल्या हवा तसा आकार येत नाही. म्हणून हे पीठ मळल्या मळल्याच आपल्याला भजी तेलामध्ये सोडायचे आहे. तर तेल गरम झाले का पहिल्यांदा चेक केलं, मग आपल्याला छान अशी भजी अशा प्रकारे सोडायची आहेत. आता तुम्हाला भजी छोटी सोडायची आहेत किंवा मोठी सोडायची आहेत तसे तुम्ही सोडू शकता. तर या भज्यांमध्ये तर मी बारीक चिरून हिरवी मिरची घातले, तुम्हाला हवं असेल तर थोडंसं लाल तिखट तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, पण भज्यामध्ये हळद मात्र घालायची नाही, नाहीतर भजी ना आपली जास्त काळसर अशी होतात, त्याच्यामुळे हळद घालायची नाही. छान लालसर कलर येऊसपर्यंत आता आपल्याला तळून घ्यायचे आहे. जी तेलामध्ये सोडल्यानंतर एक मिनिटभराने आपल्याला याची साईड चेंज करून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅस हा फास्टच होता, पण आता मध्यम करून छान आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गॅस जर फास्ट ठेवलात तर वरून छान कलर येईल लालसर, पण आतून मात्र ही भजी कच्चीच राहतील. जे ह्याच्यामध्ये आपण मक्याचे दाणे टाकले ते कच्चेच राहतील, त्याच्यामुळे मध्यम आचेवरती चांगले अलटी-पलटी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता कलर किती छान आलेला आहे. पण तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघू शकता छान कलर आलेला आहे लालसर आणि कुरकुरीतपणासुद्धा आलेला आहे. बघू शकता इथे बघूनच समजतं, आपण जेव्हा झाऱ्या याच्यामध्ये घालतो ना तेव्हाच कडकपणा इथे आपल्याला जाणवतो. आता एक बॅच तरी तळून काढली, नंतर आता जे राहिलेलं पीठ आहे त्याचीसुद्धा आपल्याला बॅच अशीच सोडायची आहे. मी नेहमी रेसिपीचे व्हिडिओ घेऊन येताना एक वेगळ्याच प्रकारचे व्हिडिओ घेऊन येते, म्हणजे करायलासुद्धा सोपे असावे, पटकन होणारे असावे, साहित्य कमी असावं आणि हेल्दीसुद्धा रेसिपी असावे, ह्याचाच मी नेहमी विचार करत असते. म्हणजेच काय, सगळ्यांना आपल्या रेसिपी करून पाहता आल्या पाहिजेत, त्या सोप्यासुद्धा वाटल्या पाहिजेत आणि त्या रेसिपी चवदारसुद्धा असली पाहिजेत, हा नेहमी माझा एक हेतू असतो. तर असेच मग माझे व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मी दुसरी जी बॅच सोडली होती ना ती तीसुद्धा छान असे लालसर होईपर्यंत तळून घेतलेत. ह्याला कुरकुरीतपणा आल्यानंतर मग ही तेलाबाहेर काढून घेतलेले आहेत.
आता सगळी भजी मी इथे करून घेतली, पण इथं सुरुवातीला तुम्ही आवाज ऐकून घ्या भजींचा. एकदम कुरकुरीत अशी आपली भजी झालेली आहेत आणि चवीला म्हणालात तर खूप भारी लागतात ही कॉर्न भजी असल्यामुळे. बघू शकता एकदम मस्त आतपर्यंत शिजलेले आहेत. तर आता तुम्ही फक्त भज्यांचा आवाज ऐका बरं का. बघा एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा आवाज आहे का नाही, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. बघा जी आपण मका वापरली ती उकडलेली वापरलेली नव्हती, पण आपण भजी अशी तळली की त्याच्यामध्ये मका आपली मस्तपैकी शिजून निघालेली आहे. तर आपली इथं भजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि आता भजी म्हटलं की चहा आलाच, बाहेर पडता धो धो पाऊस, त्याच्यासोबत असलेली ही कॉर्न भजी गरमागरम आणि गरमागरम असलेला आपला कडकमध्ये हा चहा कोणाला आवडणार नाही असा. भर पावसात एकदा ह्या पद्धतीत मजा नक्कीच घेऊन बघा. आणि हो, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजेच तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. कमेंट करून सांगायला विसरू नका आजची रेसिपी कशी वाटली. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.